ज्यांनी कधी शेतात पाय सुद्धा ठेवला नाही त्या Aditya ठाकरेंना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. मी विश्वास देतो तुम्हाला, हे विधान Aditya Thackeray 100% मागे घेतील. चार भिंतीच्या आत बसायचं आणि जे काही ब्रीफिंग येईल व्हॉट्सअपवरनं, मोबाईलवरनं, तेवढ्यावरनं बोलायचं. उबाठा गटाची याच्याही पेक्षा बिकट परिस्थिती नजीकच्या काळात होणार आहे. त्यामुळं मी त्यांना एवढंच म्हणेन की आपण अशा पद्धतीचं आमचे मुख्य नेते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बद्दलचं विधान हे आपण मागं घ्यावं. किंबहुना तुम्हाला स्वतःला आमदार होण्यासाठी दोन आमदारक्या पक्षाच्या का द्याव्या लागल्या याचं पहिलं उत्तर द्या आणि मग माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांवर टीका करा, एवढं माझं मत आहे. काय प्रश्न असतील तर विचारा. हा, या बाबतीत पहिलं घ्या ना. कालचं जे स्टेटमेंट आहे Aditya ठाकरेंचं सीएम साहेबांच्या बद्दल, त्याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर विचारा, नाही तर दुसरे प्रश्न घ्या मग. आबा, आता हे तुम्हाला मी आकडेवारी सांगितली, पालकमंत्री म्हणून मी अधिकृत सांगितली तुम्हाला की त्या ठिकाणच्या कुठल्या सभेला किती माणसं होती. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांची ठाण्यामधलीच नाही, महाराष्ट्रातली लोकप्रियता काय आहे हे माननीय शिंदे साहेब महाराष्ट्राच्या दौऱ्यावर जातात तेव्हा आपण सगळेजण बघता, आपले प्रतिनिधी असतात तिथं. रात्री 10 वाजू, 11 वाजू, 12 वाजू, एखाद्या कार्यक्रमाला गर्दीमुळं उशीर झाला तरी सुद्धा हजारो लाखो लोक त्या ठिकाणी शिंदे साहेबांना भेटायसाठी थांबलेले असतात. त्यामुळे शिंदे साहेबांची लोकप्रियता महाराष्ट्रभर आहे. राहता राहिला प्रश्न, Aditya Thackeray म्हणतात की शिंदे साहेब शेती काय करतात आमोशा पौर्णिमेला जाऊन. शिंदे साहेब नेहमी सांगतात मी शेतकरी कुटुंबातला आहे आणि त्यांचं मूळ गाव जे दरे आहे त्या दरे गावातली शेती एकदा Aditya ठाकरेंना म्हणा तुम्ही येऊन बघा किती आधुनिक शेती केलेली आहे. त्या ठिकाणी आता बांबू लागवडीचा नवीन प्रयोग त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. हळदीचं पीक अत्यंत चांगलं त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. आंब्याची झाडं लावलीत, चिक्कूची झाडं लावलीत, त्या ठिकाणी सेंद्रिय खतावर केमिकल विरहित स्ट्रॉबेरीची मोठी शेती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. जी स्थानिक पिकं तिथली आहेत ती स्थानिक पिकं घेतलेली आहेत. एकदा Aditya ठाकरेंना म्हणावं सवड काढून शेतकरी कसा असतो आणि शेतकऱ्याला कसं कष्ट करून चांगलं उत्पन्न घेता येतं याचं एक ज्वलंत उदाहरण दऱ्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांची असणारी शेती आहे. Aditya ठाकरेंनी शेतात कधी पाय ठेवला नाही. शेतीचं म्हणजे कशा पद्धतीनं शेती करतात त्याची त्यांना कधी कल्पना नाही. त्यामुळं ज्यांनी प्रामाणिकपणे शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेल्या मुख्यमंत्र्यांनी प्रामाणिकपणे आपली पारंपरिक शेती करायचं काम केलं, त्यांच्याबद्दल ज्यांनी कधी शेतात पाय सुद्धा ठेवला नाही त्या Aditya ठाकरेंना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. दरेगाव माझ्या Satara जिल्ह्यातला आहे.
त्या दरे गावाला माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या घरी किंवा त्यांच्या शेतात जायसाठी दोन्ही बाजूनी रस्ते आहेत. दोन मोठ्या पुलांची कामं सध्या सुरू आहेत आणि Aditya Thackeray याची कल्पना नाही. ते एक पुनर्वसित गाव आहे. कोयना धरणाची वीज 2000 मेगावॅट जी तयार होती, जी Mumbai ला सुद्धा येते, ज्या विजेचा उपयोग Aditya Thackeray साहेब सुद्धा घेतात ती वीज वापरून, ती वीज तयार करायसाठी ज्या 98 गावांना पुनर्वसित व्हावं लागलं, त्या 98 गावांपैकी एक गाव माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आहे. त्यामुळे त्या गावातली लोक मूळ गाव हे जलाशयामध्ये गेल्यामुळे डोंगराच्या बाजूला वर सरकून राहिलेले आहेत. त्यामुळं त्या गावांना आपण पुनर्वसित योजनेतनं रस्ते फार अगोदरच दिलेले आहेत. फक्त आता कास बाजूनं सुद्धा आणि तापोळा बाजूनं सुद्धा दोन्ही बाजूनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन स्वतंत्र पुलांची कामं मंजूर केलेली आहेत. दोन्ही पुलांची कामं नुसती मंजूर नाहीत, वॉर फुटिंगवर सुरू आहेत आणि लवकरच ते दोन्ही रस्ते पूर्ण होणार आहेत. पण त्यांच्या गावाला, त्यांच्या शेतीला जायला रस्ता नाही हे न बघता केलेलं Aditya Thackeray ंचं विधान आहे. त्यांनी एकदा यावं. मी Satara जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी त्यांना स्वतः घेऊन जातो, कसे रस्ते आहेत त्या रस्त्यातनं त्यांना नेतो ती शेती दाखवायला आणि किती आधुनिक शेती केलेली आहे ती सुद्धा दाखवायला Satara जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून Aditya Thackeray ंना मी नेतो. ते बघून आल्यावर मी विश्वास देतो तुम्हाला, हे विधान Aditya Thackeray 100% मागे घेतील. त्यांना घेऊन जातो ना दाखवायला आणि हेलिकॉप्टरने जायची आवश्यकता नाही, गाडीने जाऊ शकतो आपण. काय ते मी सांगतो तुम्हाला, चार भिंतीच्या आत बसायचं आणि जे काही ब्रीफिंग येईल व्हॉट्सअपवरनं, मोबाईलवरनं, तेवढ्यावरनं बोलायचं. हे बघा, कुठल्याही मोठ्या व्यक्तीबद्दल विधान करताना दोन तीन बाजूने त्याची खात्री केली पाहिजे. आपण जे बोलणार आहोत ते योग्य आहे का, बरोबर आहे का, सत्य आहे का, आपल्याला जी व्यक्ती माहिती देते ती खरी देते का, याची कुठली खात्री करायची नाही. शिंदे साहेबांच्या बद्दल काय जरा चुटपुट माहिती मिळाली की ती रंगवून लगेच पुढे सांगायची. म्हणून मी त्यांना विनंती करतोय, विनंती का, ते ठाकरे परिवारातले आहेत. तसं बघायला गेलं तर आमच्या मुलाच्या वयाचे ते आहेत Aditya Thackeray, आणि त्यांच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केले, त्यांच्या आजोबांच्या बरोबर आम्ही काम केले, पण तरी सुद्धा ठाकरे परिवारातले आहेत म्हणून आम्ही त्यांना विनंती करतोय. मी पालकमंत्री आहे, तुम्ही एकदा या, तुमच्या सवडीनं सांगा कधी यायचंय ते. म्हणजे तुमचं व्यस्त व्याप खूप असतात Mumbai मध्ये, त्यामुळे त्यांना Mumbai मधनं वेळ मिळणं अवघड आहे, पण तरी सुद्धा एकदा सवड काढा म्हणाव. तुम्हाला माननीय शिंदे साहेबांच्या गावचा रस्ता दाखवतो, <clears throat> नवीन चाललेल्या पुलांची कामं दाखवतो, आधुनिक स्ट्रॉबेरी कशी केली, बांबू लागवड नवीन प्रयोग कसे सुरू केलेत, अगदी सेंद्रिय म्हणजे केमिकल मुक्त, केमिकल विरहित स्ट्रॉबेरी कशी आहे, ती किती गोड आहे, त्याच्यात किती गोडी आहे दऱ्यातल्या स्ट्रॉबेरीमध्ये, हे सगळं त्यांना दाखवायची माझी तयारी आहे. त्यांनी केव्हाही मला सांगावं. हे सगळं बघितलं ना की रस्त्यावरचं विधान ते मागं घेतील, हेलिकॉप्टरने शेती करायचे विधान मागं घेतील, एवढं नक्की मी तुम्हाला सांगतो.
मुख्यमंत्र्यांनी जी स्ट्रॉबेरी पाठवतील तर ती गोड वाटेल असं वाटतंय तुम्हाला?
पाठवायला कशाला पाहिजे? त्यांना नेऊन शेतात प्रत्यक्ष ताजी खाऊ घालतो मी.
नाही, त्याची गोडी चांगली वाटेल का त्यांना असं वाटतंय?
आता ते खाल्ल्यावर सांगतील.